नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सुरुवात करूया आजच्या छानशा सुंदर अशा रेसिपीला. तर आजची माझी रेसिपी आहे कारले रेसिपी. नमस्कार मंडळी, आजच्या रेसिपीचं नाव आहे कारल्याची भाजी. तर ही कारल्याची भाजी जर तुम्ही माझ्या पद्धतीने बनवली तर ती अजिबात ही कडू होणार नाही. तर ती कशी बनवायची त्याची रेसिपी मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे तीन ते चार कारली उकडून घेतलेली आहेत. इथे कारल्याची भाजी बनवण्यासाठी त्याचं वाटण करण्यासाठी मी इथे कांदा कापून घेतलेला आहे, नारळ घेतलेला आहे, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे. तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे थोडासा ओला नारळ होता त्यामुळे मी इथे ओला नारळ वापरलेला आहे. तर अगोदर आपल्याला तव्यावर कांदा भाजून घ्यायचा आहे. पहा, इथे मी तवा तापायला ठेवलेला आहे. आता त्याच्यावर छान असा कांदा गुलाबीसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असतानाच आपल्याला त्याच्यामध्ये नारळ, ओला नारळ घेतलेला आहे मी, खोबरंसुद्धा टाकू शकता आणि लसूण हे सुद्धा त्याच्यामध्ये टाकून त्याच्या कांद्यासोबतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हा कांदा चांगला भाजण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि कांदा छान गुलाबीसर होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. हा गॅसवर कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण कारल्यामध्ये भरण्यासाठी हे सारण तयार करून घेऊया. तर हे करण्यासाठी मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता लाल तिखट, मीठ हे ॲड करायचं आहे. हा कारलं बनवण्यासाठी मी आता इथे कढईमध्ये दोन चमचे तेल तापून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ता तडतडला की त्याच्यामध्ये थोडीशी जिरी, मोहरी याची फोडणी आपल्याला द्यायची आहे. आणि मग अशा आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, कांदा, लसूण, खोबरं, तर ते थोडंसं आपल्याला टाकायचं आहे. हा वाटण परतत आहे तोपर्यंत मी इथे कारल्यामध्ये शेंगदाण्याचं कूट जे सारण तयार करून ठेवलं होतं ते भरून घेतलेलं आहे. फोडणीमध्ये मी थोडंसं लाल तिखट आणि घरी बनवलेला थोडासा काळा मसाला टाकणार आहे. त्याचबरोबर थोडंसं मीठ टाकणार आहे. सारणामध्ये मीठ टाकलेलं आहे त्यामुळे मीठ थोडंसं बेतानेच टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. पाही तर कोणतेही मसाले मी इथे वापरलेले नाही आहेत, फक्त घरी बनवलेला काळा मसाला थोडासा आणि थोडंसं लाल तिखट मी वापरलेलं आहे. तर एवढं कमी साहित्य टाकूनसुद्धा अतिशय छान असं कारलं तयार करता येतं. त्याला कोणतेही जास्तीचे मसाले टाकण्याची गरज नाही. पहा, इथे आता मी कारले कढईमध्ये टाकत आहे.
तेल हे नेहमीपेक्षा थोडंसं जास्त टाकायचं, ज्याच्यामध्ये कारलं छान असं शिजलं जाईल. आता गॅस कमी करून आपण त्याला थोडंसं शिजवून घेऊया. पहा, कारला अगोदरच आपण थोडंसं उकडून घेतलं होतं, त्यामुळे ते जास्त शिजवण्याची काही गरज नाही. ते आता छान असं तेलामध्ये शिजलेलं आहे. ते आता आपण एका भांड्यामध्ये काढू. पहा, सुंदर अशी कारल्याची भाजी तयार आहे. पहा, लहान मुलं कारलं खाण्याचा कंटाळा करतात, तर या पद्धतीने जर तुम्ही कारलं बनवलं तर ती अतिशय छान अशी भाजी होणार आहे. तर हे बनवताना तुम्ही याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली तरी चालेल. मी याच्यामध्ये साखर अजिबात वापरलेली नाही, फक्त घरी बनवलेला काळा मसाला, लाल तिखट वापरून अतिशय कमी साहित्यात ही रेसिपी तयार केलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कशी केली, कशी झाली हे नक्की मला कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.